नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? काही दिवसांपूर्वी मी एक फोटो टाकला होता जेव्हा मी फेस पॅक लावला होता आणि असं विचारलं होतं की त्याची रेसिपी हवी आहे का, आणि त्याला खूप दिवस झाले <laughs> पण मी तेव्हा तो फेस पॅक ऑलरेडी लावलेला होता, त्यामुळे मी थोड्याशा गॅपनी परत तोच फेस पॅक वापरणार आहे जो दिवस आज आहे, आणि आज मी तुम्हाला ती रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोपा घरगुती फेस पॅक. यामध्ये आपण आधी दही घेणार आहोत आणि मी घरचंच दही वापरते आणि ते आधी ढवळून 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 सॉफ्ट करून घेते. माझी स्किन थोडी कोरडी आहे, त्यामुळे दह्यानी माझी स्किन सॉफ्ट होते आणि असं म्हणतात की दह्यानी ॲक्ने जाण्याला पण मदत होते, पण मला माहित नाही कारण मला ॲक्नेचा त्रास नाहीये, पण माझी स्किन डेफिनेटली सॉफ्ट होते. त्यात आपण हळद घालणार आहोत. हळदीच्या प्रॉपर्टीज मी तुम्हाला सांगायला नको, आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. आणि माझा सगळ्यात आवडता पदार्थ फेस पॅकसाठी <laughs> म्हणजे डाळीचं पीठ अर्थात बेसन. बेसन थोडंसं मला हातानीच मिक्स करायला आवडतं, त्यामुळे ते हातानी मिक्स करून छान फेस पॅक आपला तयार झालेला आहे. फक्त तीनच गोष्टी मी वापरल्यात, कारण त्या फेस पॅकमध्ये मी तीन वापरल्या होत्या, पण असे अनेक फेस पॅक वेगवेगळे मी करत असते. तर आज हा फेस पॅक आहे. सगळ्यात आधी हे जे माझे प्रचंड कुरळे केस आहेत त्यांना आपण जरा अडवूया. हा क्यूट असा हेअर बँड खरं तर माझ्या मुलीचा आहे, पण मी तो वापरते. चला,
सगळ्यात आधी चेहरा मस्त साध्या फेस वॉशनी म्हणजे माइल्ड फेस वॉशनी धुवून घेणार आहे. मी कानातलं का काढलं नसेल आणि मला असं वाटतं <laughs> चेहरा धुताना मला हे बांधणं गरजेचं आहे, नाही तर ते ओले चिंब होतात. चलो चेहरा धुया. माइल्ड फेस वॉश नंतर अतिशय सॉफ्ट नॅपकिन हा प्लीज, फक्त डॅब डॅब, घसा घसा घासायचं नाहीये.
अजून एक त्यानिमित्ताने मला खरं सांगायचं आहे, जे मी ऑब्झर्व केलं आहे, बऱ्याच वेळा चेहऱ्याची काळजी स्त्रिया घेऊ इच्छितात आणि पुरुष नाही घेत. का बरं? असं काय कारण आहे? तर ही घरगुती रेसिपी आहे, पुरुषांनीही वापरावी, छान होईल की चेहरा. सध्या उन्हात आपण इतके फिरतोय, टॅन होतोय, काळे पडतोय, स्किन अशी रापलेली दिसतीये, त्यात सगळ्यांनी वापरा. हे तर लहान मुलांना पण वापरता येईल, लहान म्हणजे टीनेजर्स म्हणूया आपण. मला टी शर्ट खराब झालेला आवडत नाही म्हणून मलमल. Okay set.
छान सावकाश पूर्ण चेहरा भरून आणि नेकसुद्धा सगळीकडे सावकाश लावायचा आहे. व्हिडिओचा स्पीड फास्ट फक्त आपला वेळ वाचावा म्हणून आहे.
दही जरा जास्ती झालं होतं, त्यामध्ये उरलं ते नवऱ्याच्या चेहऱ्याला लावून टाकलं. आता 10 मिनटं किंवा 15 मिनटं. अशा रीतीने आजचं पॅम्परिंग झालेलं आहे. सॉफ्ट सॉफ्ट हा घरगुती Facepack तुम्ही वापरलात आणि तुम्हाला काय अनुभव आला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.